नमस्कार मंडळी, सगळ्यात आधी सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. असं म्हटलं जातं की तुमच्या अंगणावरून तुमच्या घराची शोभा कळते. म्हणजे तुमचं अंगण जर स्वच्छ आणि सुंदर असेल त्यावरून तुमच्या घराचा अंदाज लावला जातो. मग भले तुम्ही कितीही लाखोंच्या बंगल्यात राहावा किंवा साध्या झोपडीत राहावा, तुमच्या घरासमोर सडा रांगोळी आणि तुळशीचं वृंदावन असेल तर ते आपल्या महाराष्ट्रातील अस्सल मराठमोळं घर समजलं जातं आणि तिथलं वातावरण देखील खूप प्रसन्न राहतं. तर आज मी तुमच्यासोबत माझं डेली रुटीन म्हणजे सकाळपासून ते 12-1 वाजेपर्यंतचं जे रुटीन आहे ते शेअर करणार आहे. तर नेहमीप्रमाणे मी आंघोळ करून देवपूजा करून सडा रांगोळी केली. देवपूजा करताना शौर्याची मध्ये लुडबुड लुडबुड सुरूच होती, कारण तो दिवा फुकायचा आणि हॅपी बर्थडे म्हणत होता. लहान मुलांच्या अंगात एवढा कशा काय खोडा भरलेला असतो तर काय मला माहीत नाही. मला वाटतं हा माझाच नाही तर जागतिक स्तरावरला प्रश्न असावा. त्याच्यानंतर मी माझा चहा घेतला. चहा घेतल्यानंतर कपडे मशीनला लावली. मी शक्यतो रेग्युलर कपडे मशीनला लावत नाही, पण अधूनमधून लावत असते, कारण मशीन ही व्यवस्थित चालावी आणि आपल्यालाही रेस्ट भेटावा म्हणून लावत असते. आमच्याकडे आज सकाळीच द्राक्षांचा वानोळा आला होता. तर आम्ही शक्यतो शौर्यापासून द्राक्षे लपवून ठेवायचा प्रयत्न करतो. देतो त्याला द्राक्षे खायला, देत नाही असं नाही, कारण त्याच्यावर भरपूर औषधांच्या फवारण्या झालेल्या असतात. पण आज एवढी सगळी द्राक्षे समोर बघून तो पाटीच घेऊन बसला होता खायला. त्याच्यानंतर रेग्युलर तीस तीस मिरचीची भेंडी खाऊन कंटाळा आला होता, म्हणून म्हटलं आज मसाला भेंडी करूया. त्यामुळे स्वच्छ अशी भेंडी धुवून घेतली, तिला छानपैकी चिरून घेतली आणि जसं आपण भरलेल्या वांग्याचं वाटण करतो तसं करून मसाला भेंडी केली आणि शौर्यासाठी मिठाची भेंडी केली. त्याच्यानंतर चपात्या उरकून घेतल्या, भाकरी पण करून घेतल्या. आणि काल मी दही केलं होतं, ते आज दही खूप छान झालं होतं, त्याच्या अशा छान वड्या पडत होत्या. आता उन्हाळ्यामध्ये रेग्युलर दही लावावंच लागतं, कारण जेवढं आपल्या शरीराला दही, ताक, मठ्ठा यासारखे पदार्थ भेटतील तेवढंच आपल्या शरीराचं टेम्परेचर छान राहतं, थंड राहतं. माझा स्वयंपाक होतोय तोपर्यंत आमचं एक दिवसाचं डाईटमध्येच लुडबुड करत होतं. एक दिवसाचं म्हणजे काय, शौर्याच्या पप्पांचं डाईट असतं आणि तेही 1-2 दिवसासाठी खूप स्ट्रिक्टली पाळतात ते डाईट, आणि रात्रीतच त्यांना भूक लागते अचानकच आणि ते डाईट मोडलं जातं, म्हणून म्हणलं एक दिवसाचं. मग त्यांची जी डाईटची कोशिंबीर आहे ती करून दिली. ककडी, टोमॅटो, कांदा, गाजर हे सगळं चिरून त्याच्यामध्ये मीठ, साखर, थोडी साखर टाकली, दही टाकून ती कोशिंबीर केली. त्याच्यानंतर बीटरूटचा ज्यूस केला. ह्या ज्यूसमध्ये मी अर्ध लिंबू, अद्रक आणि थोडंसं मीठ घालून हा ज्यूस केला होता.
तुम्ही हा ज्यूस अनुषापोटी घेतला तर फारच उत्तम आहे, कारण ह्याचे रिझल्ट खूप छान आहेत जर तुम्ही रेग्युलर बेसिसवर हा ज्यूस घेतला तर. मी घेत नाही, मला माहीत असून देखील, कारण मला तो आवडत नाही म्हणून. तुम्ही घ्या. त्याच्यानंतर शौर्याला आंघोळ घातली. शौर्याचा आज हट्ट होता की बाथटबमध्ये आंघोळ करायची, पण मी काढत नाही बाथटब, कारण तो त्यामध्ये बसला तर नंतर ऐकत नाही, उठतच नाहीत लवकर त्याच्यातून. त्याच्यानंतर शौर्याचं आवरून त्याला झोपवलं आणि मी छानपैकी देवदास मूवी बघत माझं जेवण केलं. शौर्य झोपलाय तोपर्यंत मी माझ्या भाज्या वगैरे राहिल्या होत्या नीट करायच्या, त्या नीट करून घेतल्या, म्हणजे नंतर स्वयंपाक करताना जर पटकन कोणतीही भाजी आपण करू शकतो. तर असं होतं माझं हे डेली रुटीन. तुम्हाला जर आमचे ब्लॉग आणि व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक.